नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार एप्रिल सायंकाळचे सव्वा पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री राज्यात हवामान कसं राहील. सोबतच एप्रिल ते जून दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात हवामान कसं राहील, तापमान कसं राहील, पाऊस कुठे किती होऊ शकतो याबाबतचा अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम सध्याची जर स्थिती पाहिली तर सध्या पावसाचे ढग नाशिकच्या घाटाकडील भागात आहेत थोडेसे, त्र्यंबकेश्वर इकडे इगतपुरी साईडला. त्यानंतर पुण्याचे सुद्धा घाटाकडील भाग आहेत, मावळ मुळशीच्या पश्चिमेकडील भाग किंवा म्हणू शकता या ठिकाणी लोणावळा खंडाळाच्या आसपासच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग दाटलेले आहेत. ह्यातलेच काही ढग ठाणे, पालघर, शहापूर, मुरबाड ते इकडे रायगडपर्यंत वस विस्तारलेले आहेत आणि हे थोडे पश्चिमेकडे सरकते, त्यामुळे डोंबिवली कल्याणच्या आसपास गडगडाट पाऊस दिसतोय. त्यानंतर इतर ठिकाणी सुद्धा थोडेसे ढग पश्चिमेकडे सरून गडगडाट किंवा वादळ वारा फक्त देण्याची शक्यता आहे. तसेच काही छोटेसे ढग इकडे इस्लामपूरच्या आसपास आहेत, त्या ठिकाणी थोडासा पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर काही ढग हिंगोलीच्या आसपास दाटलेले आहेत, काही ढग इकडे रामटेकच्या आसपासच्या भागांमध्ये दाटलेले आहेत, काही ढग इकडे धर्माबादच्या आसपास नांदेडमध्ये दिसत आहेत आणि इकडे बार्शीच्या आसपास छोटे छोटे हे ढग दिसत आहेत. हे जे छोटे छोटे ढग आहेत या ढगांपासून स्थानिक पातळीवरती तेवढ्या तेवढ्या भागासाठी हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. नगरमध्ये सुद्धा एक छोटासा ढग आहे, हाही थोड्याशा क्षेत्रासाठी हलका पाऊस किंवा हलके थेंब देईल. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ढगांपासून नाही. त्यानंतर जर स्थिती आत्ताची पाहिली तर एप्रिल ते जूनपर्यंत दिवसात जे तापमान असेल ते जे दाखवलं आहे की काही भाग असेल पुण्याच्या घाटाकडील, साताऱ्याचे काही भाग आहेत, सांगलीतील पश्चिमेकडील भाग, कोल्हापूर, बेळगावचे पश्चिमेकडील गाव किंवा बेळगावचा भाग बराचसा भाग म्हणू शकता आणि गोवा या पट्ट्यामध्ये जे तापमान आहे ते नेहमी इतकंच राहण्याचा अंदाज दाखवत आहे किंवा सरासरीच्या आसपासच राहण्याचा अंदाज आहे. याचाच अर्थ या ठिकाणी जो एप्रिल महिन्यात वळवाचा पाऊस सुरू होत असतो तो चांगला राहील. मेमध्ये सुद्धा या ठिकाणी चांगल्या वळीव सरी पडण्याची शक्यता या हा जो काही पट्टा आहे घाटाकडील भाग, सातारचे किंवा सातारचे पश्चिम भाग, सांगलीचे पश्चिम भाग, कोल्हापूर, बेळगावचे पश्चिम भाग तसेच गोवा या पट्ट्यात पाऊस जे आहे त्याची अपेक्षा आपण चांगली करू शकतो येणाऱ्या काळामध्ये. या व्यतिरिक्त बाकी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यातील काही भाग आहेत या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा जास्त राहील.
पुणे पूर्व, साताऱ्याचे बरेचसे पूर्वेकडील भाग, सांगली पूर्वचा भाग आहे या ठिकाणी ही तापमान दिवसाचं नेहमीपेक्षा अधिक राहील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी सुद्धा दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा अधिक राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी सुद्धा तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावकडे सुद्धा दिवसाचं तापमान हे नेहमीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर विदर्भातीलही जिल्ह्यांमध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी दिवसाचं तापमान अधिक राहील याची शक्यता अधिक दाट आहे. म्हणजे साधारणतः पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त शक्यता आहे की त्या ठिकाणी दिवसाचं तापमान हे अधिक राहील. तर नंदुरबारकडे सुद्धा पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त शक्यता आहे की या ठिकाणचं दिवसाचं तापमान जे आहे हे नेहमीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच याच काळामध्ये जर आपण रात्रीचं तापमान पाहिलं तर पूर्व विदर्भात सरासरीच्या तुलनेत तापमान रात्रीचं आहे ते थोडंसं अधिक राहण्याची शक्यता आहे. साधारणतः तेहतीस ते पंचेचाळीस टक्के शक्यता आहे की तापमान हे अधिक राहील. मराठवाडा विभाग, उत्तर महाराष्ट्र या पट्ट्यामध्ये तापमान अधिक राहण्याची शक्यता पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के आहे. उत्तर कोकणात ही शक्यता पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के, दक्षिण मध्य महाराष्ट्रात ही शक्यता पस्तीस ते पंचेचाळीस किंवा तेहतीस ते पंचेचाळीस टक्क्याच्या आसपास दिसते की या ठिकाणी एप्रिल ते जून दरम्यान रात्रीचं तापमान हे अधिक राहील. काही काही वेळेस हे रात्रीचं तापमान अधिक केव्हा असतं तर ज्यावेळेस अवकाळी पावसाचे किंवा पावसाचे जेव्हा ढग दाटतात, पाऊस न होता काही ठिक काही वेळेस जेव्हा ढग दाटतात तेव्हासुद्धा हे जे काही तापमान असतंय ते वाढतं. किंवा दुसरे कारण आहे की दिवसा इतकं गरम होत असतं की ती ऊर्जा रात्रीपर्यंतसुद्धा उष्णता देत असते, त्यामुळे रात्रीचं तापमानसुद्धा नेहमीपेक्षा अधिक राहतं. हे दोन कारण आहेत की तापमान अधिक का राहू शकतं. आता जर आपण पाहिलं की याच काळामध्ये उष्णतेच्या लाटा येत असतात राज्यामध्ये, तर खास करून ह्या जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे तर या ठिकाणी उष्णतेच्या लाटा ह्या जवळपास एप्रिल महिन्याच्याच प-, काही दिवसासाठी पाहायला मिळतात. मे महिन्यात या ठिकाणचं तापमान जे आहे हे वळवाच्या पावसामुळे उष्णतेच्या लाटे इतकं वाढत नाही. तर एप्रिल ते जून या दरम्यानचा हा अंदाज आहे. त्याच्यानुसार एप्रिलमध्येच आपण म्हणू शकतो की जो पश्चिम महाराष्ट्र आहे, पुणे, सातारा, सांगलीचा भाग आहे, त्यानंतर इकडे सोलापूरचा भाग आहे, या ठिकाणी उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. साधारणतः काही ठिकाणी चार तर काही ठिकाणी पाच, पाच ते सहा दिवस जास्त उष्णतेच्या लाटा पाहायला मिळतील. खास करून पुणे आणि सांगलीच्या काही भागांमध्ये ताप जे उष्णतेच्या लाटा असतील नेहमीपेक्षा सात ते आठ दिवस अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर धाराशिव, लातूरकडे नेहमीपेक्षा उष्णतेच्या लाटा दोन ते तीन दिवस अधिक राहू शकतात. नाशिकमध्ये उष्णतेच्या लाटा नेहमीपेक्षा तीन ते चार दिवस अधिक राहू शकतात. धुळे, नंदुरबार, जळगावकडे या नेहमीपेक्षा दोन ते तीन दिवस अधिक उष्णतेच्या लाटा पाहायला मिळतील.
इकडे नागपूरच्या आसपास साधारणतः चार ते पाच दिवस उष्णतेच्या लाटा अधिक राहतील. हा जो अंदाज आहे एप्रिल ते जूनसाठीचा आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी ताप जे उष्णतेच्या लाटा असतील तर तीन ते चार दिवस अधिक राहतील. चंद्रपूरमध्ये अमरावती आहे, यवतमाळ, नांदेडचा भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा उष्णतेच्या लाटा दोन ते तीन दिवस अधिक पाहायला मिळतील. तिकडे पालघरचे उत्तर भागांमध्ये नेहमीपेक्षा उष्णतेच्या लाटा सहा ते सात दिवस अधिक राहतील. मुंबईच्या आसपास नेहमीपेक्षा एक ते दोन दिवस अधिक उष्णतेच्या लाटेचे दिवस हे राहतील. तर हा पश्चिम विदर्भ मराठवाड्याचा भाग आहे. या ठिकाणी पांढरा रंग म्हणजे नेहमी इतक्याच उष्णतेच्या लाटा राहतील. गोवा किंवा इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा पांढरा रंग म्हणजे नेहमीच्या आसपासच उष्णतेच्या लाटा ह्या पाहायला मिळतील. म्हणजे उष्णतेच्या लाटा ह्या मध्य महाराष्ट्रात अधिक राहतील. खास करून एप्रिल महिन्यातच ही शक्यता विशेष बळकावलेली दिसते. विदर्भातही उष्णतेच्या लाटा जास्त राहण्याचा अंदाज आहे. यानंतर फक्त एप्रिलचा अंदाज पाहिला तर संपूर्ण महाराष्ट्रात पाहू शकता, विदर्भापासून ते इकडे कोकणापर्यंत, उत्तर महाराष्ट्रापासून इकडे दक्षिण महा मराठवाडा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र सर्वच ठिकाणी एप्रिल महिन्यात दिवसाचं तापमान अधिक राहील असा हवामान विभागाच्या ह्या मॉडेलचा अंदाज आहे. त्यासोबतच रात्रीचं तापमानही सर्वच भाग आहे महाराष्ट्राचा या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त दिवस रात्रीचं तापमान म्हणजे किमान तापमानसुद्धा नेहमीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. आणि याच दरम्यान उष्णतेच्या लाटा जर आपण पाहिल्या तर बघू शकता मगाशी जसा नकाशा जवळपास तसाच नकाशा पुणे सांगलीच्या भागांमध्ये एप्रिल महिन्यामध्ये पाच दिवस अधिक उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते. हा अंदाज आहे, यामध्ये थोडेफार बदलसुद्धा अपेक्षित असतात, पण उष्णतेच्या लाटा येतील असा तर शक्यता या ठिकाणी दाखवत आहे. कोल्हापूरमध्ये नेहमीपेक्षा एक ते दोन दिवस उष्णतेची लाट अधिक राहील. मुंबईमध्ये एक ते दोन दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. पालघरमध्ये साधारणतः चार ते पाच दिवस अधिक उष्णतेची लाट पाहायला मिळेल. नाशिकमध्ये तसेच धुळे नंदुरबारमध्ये तीन ते चार दिवस अधिक उष्णतेच्या लाटा या एप्रिल महिन्यात पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये चार ते पाच दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. बीडमध्ये तीन ते चार दिवस अधिक उष्णतेच्या लाटा. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीचा भाग आहे या ठिकाणी नेहमीपेक्षा एक ते दोन दिवस अधिक उष्णतेची लाट. लातूर, नांदेडच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा तीन ते चार दिवस अधिक उष्णतेची लाट. नागपूरमध्ये नेहमीपेक्षा चार दिवस अधिक उष्णतेची लाट. भंडारा गोंदियामध्ये नेहमीपेक्षा तीन दिवस अधिक उष्णतेची लाट. त्यानंतर इकडे वर्धाचा भाग आहे, अमरावती थोडासा भाग आहे आणि गडचिरोलीचा भाग आहे. या ठिकाणी नेहमीपेक्षा एक ते दोन दिवस अधिक उष्णतेच्या लाटा राहतील आणि राहिलेल्या भागांमध्ये सरासरी इतक्या उष्णतेच्या लाटा राहतील. म्हणजेच एप्रिल महिन्यामध्ये उष्णतेच्या लाटा पुन्हा एकदा येतील. सध्या पावसामुळे तापमान थोडंसं कमी झालेलं, पण आता उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा तापमानात वाढ अपेक्षित आहे. खास करून उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भाचे भाग पुन्हा एकदा चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळणार आहे.
आणि पाऊस जर पाहिला तर सहसा हा जो काही एप्रिल महिना असतो यामध्ये साताऱ्याचे दक्षिण भाग, सांगली असेल, सोलापूरचे थोडेसे दक्षिणेकडील भाग असतील आणि कोल्हापूर पट्टा आणि बेळगाव पट्टा या भागात सहसा पाऊसमान थोडंसं सक्रिय झालेलं असतं. आणि या एप्रिल महिन्यातही या पट्ट्यात जास्त पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, गोवा, बेळगाव, सांगली, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग तसेच बाकी इतर ठिकाणी पाऊसमान थोडंसं कमी असतं. त्याच्या तुलनेत पुण्याचा घाट असेल, साताऱ्याचा घाट असेल थोडासा अधिक पाऊस दाखवतोय. सोलापूरच्या रेल भागामध्ये थोडासा अधिक पाऊस दाखवते. धाराशिवच्या उत्तर भागात थोडासा अधिक पाऊस दाखवते. दक्षिणेकडे सर्वसाधारण पाऊस दाखवते. त्यानंतर अहिल्यानगरचे थोडेसे भाग असतील या ठिकाणी सुद्धा सर्वसाधारण पावसाची शक्यता दाखव दिसत आहे. तर इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गकडे सुद्धा सर्वसाधारणपेक्षा थोडासा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि राहिलेला भाग आहे मग मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास सर्वसाधारण किंवा थोडासा कमी पाऊस. इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव नेहमीपेक्षा कमी पाऊस. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरीच्या आसपास काही ठिकाणी तर काही ठिकाणी सरासरीहून कमी. जालन्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी सरासरीच्या आसपास तर काही ठिकाणी सरासरीहून कमी. तसंच इकडे लातूर, नांदेड नेहमीपेक्षा कमी पाऊस, हिंगोली कमी पाऊस, बुलढाणा, अकोला, अमरावती कमी पाऊस, त्यानंतर यवतमाळ कमी पाऊस, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, गोंदिया आणि इकडे अमरावती, वर्ध्यापर्यंत नेहमीपेक्षा कमी पावसाचाच अंदाज आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.